रोप बुक करायला का रोप दोन नंबरने घेतली जैनची म्हणून अजून पिल्लं बाहेरच निघ नाही तिथे सुकली रोप. रोज एक कृषी अधिकारी येतोय, म्हणतोय ही औषध फिरव, ती औषध मार, आळवणी घाल. आता कोणाला आळवणी घालायची? त्यालाच घालायला लागल बाबा. रोप काय वर येणार. जैन रोप बंद केली नव्याण्णव टक्के ब्लॅकनं लोक घ्यायला लागली. बाहेरच्या राज्यातलं डुप्लिकेट रोप आपल्याला यायला लागली आणि शेतीचं बारा तेरा रुपयावर दर आलं. ही ही आपणच केलेला आहे पाप. ऊसाकडे दुर्लक्ष केला पोर आणि हे पाप आपण डोक्यावर घेतलं आणि काय केलं? केळ केली. शेजाऱ्यानं केळ केली, त्याला पैसे झाला म्हणून आपण केली. आपण झोपलेला शेतकरी. आता तुम्ही तुमच्या आणि माझं बी आहे भावानं, मी बी एक मुंडका शेतकरी आहे. सगळ्यांनी केळ केल्या, मी बी म्हणलं केळ करावं म्हणून मी दहा एकर केळ बुक केली. जैनची रोपं ये नाही तीच झाली. लकार म्हणजे फोन लावला की मग ती बुकिंग आहे, बुकिंग आहे, बुकिंग आहे, पुढं चालू आहे, रोप मिळत नाही, शॉर्टेज आहे. पहिला असं असायचं की शॉर्टेज असलं की ते माल पडायचा. म्हणजे आपण कांदा जरी घ्यायला गेलो आणि कांदा जर रोप म्हणजे बीज मिळत नसेल तर ह्या वर्षी समजायचं की सगळ्यांनी कांदा पेरले, आपला कांदा जाळीतच नसणार, आपला काळा कांदा जाळीत काळा पडून नसणार आणि आपली डोकी बी नसणार, कारण शेजाऱ्याने केलं म्हणून आपण केलं. ही आपली अवस्था आहे. आपण कुठनं हल्लो? ऊसापासनं बाजूला गेलो भावानं. बाहेरच्या राज्यात चार आणि पाच हजार रुपयावर दर जातोय, पण इथं आपला महा सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, महाराष्ट्रात म्हणलं की काय होतं, ह्या सगळ्या सगळ्या कारखानदाराची, नेत्याची, सगळ्याची मिटिंग होती, सगळ्याची मिटिंग होती, पण आपली मिटिंग का व्हायची? आपल्याला एकच माध्यम आहे, राजू शेट्टी साहेब यांच्यातनंच मिटिंग करू शकतोय आपण. दुसरं कुठलं असलं तर सुचवा तुम्हीच मला की राजू शेट्टीला बाजूला करून आपण वेगळं बसूया, चालतंय का? तशी मिटिंग आहे का? तसा प्रयत्न मी एक दोघांनी केलता केलता प्रयत्न, म्हणजे राजू शेट्टीला जरा बाजूला करूया, आपलं आपलं जरा नीट वाजवूया. केला प्रयत्न, गडी कारखानदाराच्याच गाडीत बसून गेले निघून. आता बोंबलायचं का आपण?
म्हणजे आपल्याला बी खमक्या गडी लागतोय भावांनो, निष्ठावंत गडी लागतोय. त्याकरता आपल्याला राजू शेट्टी साहेबांना आपल्याला साथ द्यायला लागेल. भले तुम्ही कुठल्याही पक्षात राहा, नीट ऐका, जे ते जे अडचणी असते त्या मी म्हणत नाही, पण तुम्ही तुमच्या कुठल्याही पक्षात थांबा, पण राजू शेट्टीचा पक्ष म्हणले की मत तरी हाणाला का?
शंभर टक्के आणणार, युसुफ आणणार, शंभर टक्के आणणार.
हाणणार का? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही शेतकरी, तुम्हाला राजू शेट्टीलाच मत हाणायला लागेल,
मी शेतकरी, शंभर टक्के आणणार.
कारण ही काय आहे.
युसुफायचा शब्द हो, युसुफायचा शब्द
वा वा बाय, तुमचं अभिनंदन. खरं शेतकरी संघटनेतनं मधनं तुमचं अभिनंदन करण्यात येईल.
मी भांडणारच त्यांच्यासाठी.
तुम्ही भांडणार, ठीक आहे.
हो
तुमच्या अंगावर खाकी आहे, कारखान्यात आहे का तुम्ही?
हो, खाकी मी खाकी नाही, मी कसं आहे म्हणजे गव्हर्नमेंट तर्फेच आहे.
असू द्या, तरी सुद्धा तुम्ही भांडायची तयारी आहे.
हो,
असं सर्व शेतकऱ्यांनी भांडायची तयारी ठेवली पाहिजे. जर आपण जर भांडायची तयारी सोडली, आता अलीकडे संघर्ष कमी झाला शेतकऱ्यातून, तसंच तसं कारखानदार माजायला लागले, तर ऊस सुद्धा गेला नाही. आता हिथला ह्याच कारखान्याची स्टोरी सांगतो, साखर साखरवाडीची.
ऐका त्या ऐका, त्यांचा माज उतरवायचा, त्यांचा माज उतरवा.
आमच्या या भागातून आमच्या भागातून इकडं ऊस येतो. मग भागातनं ऊस येताना तिथला कारखानदार जो दर द्यायचा, हिथला कारखानदार तो दर देतो.
गरीब शेतकरी,
पण आमची फसवणूक कशी होती तुम्हाला सांगतो.
आम्हाला लावलं घोड.
हिथल्या कारखानदारांना जे वाहन, बाबा तुम्ही शांत राहा, नाही तर या माझ्यापाशी, आपण दोघं मिळून भाषण करूया.
नाही नाही नाही, असं ऐक.
माझं बी डिस्टर्ब होतंय जरा. तो कारखानदार तिथल्या कारखानदारा म्हणजे टोळ्यांना पैसे देतोय, सांगतोय तिथल्यांना तोडून उसाना. तिथला शेतकरी म्हणतोय आला साखरवाडीचा दर बारा जरा लावूया. पण भानगड काय होती, ती टनाला दोन तीनशे रुपये हाणतय, म्हणजे आम्हाला दोन तीनशे रुपये कमी देत आहे, वाहतूक जास्त आहे म्हणून. मग हे अन्याय आहे का नाही आमच्यावर? आम्ही चेअरमनला बरेच चिटबायला बरेच वेळा भेटलो अमरबाया, की बाबा अमर भाऊ असतील, अजितदादा असतील, यांनी आम्ही प्रयत्न केला की बाबा नो, हे आमचं कुठंतरी जे ताण आहे आमच्यावर कमी करा. ठीक आहे, शंभर पन्नास रुपये तुम्ही कारखान्यामार्फत वाहतूक कट करा, पण तुम्ही ट्रॅक्टर मालकाला कशाला हे करता? वाहतूक कापायची संधी का देता? एक एक गाड्यानं दहा दहा हजार टन ऊस इथं आणून घातला. एक हजार टन ठीक आहे, दहा हजार, पाच हजार, वीस हजार टन ऊस घातला इथं आणून. त्याचा फायदा कोणाला झाला? शेतकऱ्यांना नाही झाला. वाहन वाहतूकदाराला झाला. म्हणजे कमावणारा मरायला लागला आणि वाहणारा मोठा झाला. तो बी शेतकरी त्याबद्दल काय नाही, पण खाण्याला बी लिमिट पाहिजे.
खाण्याला लिमिट पाहिजे. चेअरमनला त्या आम्हाला एकच मागणी आहे की बाबा आमच्या तालुक्यात माळशिरस तालुक्यात ज्यावेळेस ऊस उचलता तुम्ही त्यावेळेस वाहतूक कापायची तर कारखान्या कारखान्यामार्फत वाहतूक कापा. तुम्ही डायरेक्ट वाहतूक न कापता बिलच ट्रॅक्टर मालक कापतोय. मग आम्ही जगायचं कसं? आमचं जगायचं साधन जर तुम्ही मोडून काढलं तर आम्ही जग म्हणजे सांगायचं माध्यम एक आहे की आपल्याला चव बघूनच पिळलं जातं शेतकऱ्याला. कधी कारखानादार पिळतो, कधी नेता पिळतो, कधी पक्ष म्हणून पिळलं जातो आपण. मग हे माध्यम जर आपल्याला टिकवायचं असेल तर राजू शेट्टीच्या मार्फत आपल्याला लढाई करायला लागेल. तुम्ही कुठल्याही कुठल्याही पक्षात असू द्या, पण लढाईची तयारी तुम्ही ठरवली पाहिजे. आणि नाही जर ठरवली तर हे दिवस आपल्याला ठरलेले आहे. यातून मी मागाशी सांगितलं, जमिनी विकून, गाळं टाकून, धंदा टाकून हे किती दिवस चालणार आहे आपलं? आपलं लय दिवस टिकणार नाही भावांना. म्हणून आपल्याला एक संघर्ष करायला लागेल आणि तो संघर्ष म्हणजे ह्या कारखानदाराच्या विरोधात संघर्ष करायला लागेल. आणि त्या संघर्षाचं नाव म्हणजे राजू शेट्टी. आणि त्या राजू शेट्टीच्या नावावर आपल्याला संघर्ष करायला लागेल. तुम्ही करणार आहे का नाही एवढं मला हात वर करून सांगा.
हा, हे पहिलं बोट युसुफ पठाण.
घ्या पेपर, फोटो घ्या यांचा जरा भाऊ.
हा, माझा घ्या पहिला. कोणी नाही कोणी नाही आला तरी मी.
करणार आहे का शंक? करणार आहे ना?
हो.
काळ्याची आपण सेवा केलेली आहे. संघर्ष आपल्या पाचवीला पोचलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा माग पुतळा भावांनो,
शिवाजी महाराज की.
जय. आणि तुम्हाला ह्या क्रांती करायला लागते आणि ह्या क्रांती देवीला प्रसन्न करायसाठी तुम्हाला काय पूर्णाचा बोकडाचा निवद द्यायची गरज नाही. या क्रांती देवीला प्रसन्न करायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावर यायला लागेल, तुम्हाला घाम गळायला लागेल, वेळ पडली तर तुम्हाला रक्त सुद्धा सांडायला लागेल. म्हणून तुम्हाला शेतकरी संघटनेत काम करायला लागेल आणि क्रांती करायला लागेल. भावांनो, एवढं बोलतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.
येत होता. पण तिथं राज्याचा उपमुख्यमंत्री कारखान्याचा चेअरमन व्हायसाठी धडपडतो आणि ती अख्ख्या महाराष्ट्रातील साखर कारखानदारीचे दर पाडण्यासाठी, साखर साखरेचे दर पाडण्यासाठी हा मालक राज्याची उपमुख्यमंत्र्याची खुर्ची सोडून जर माळेगाव कारखान्याच्या चेअरमन पदासाठी जर त्याला इतकी हवा असेल तर मग त्या उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपेक्षा जर कारखान्याच्या चेअरमनला किती माल गावत असेल हे माझं खरं गणित आहे. की मग बघ शेतकरी भावांनो, बघा तुम्ही की नेमकं काय गणित आहे माल, की कारखान्याचा चेअरमन होणं लय चांगलं आहे का राज्याचं उपमुख्यमंत्री, ती राज्याच्या अख्खा तिजोरी त्यांच्याकडे, तरी पण कारखान्याची तिजोरी माझ्याकडे पाहिजे. हे कशासाठी पाहिजे की हे तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा माल ह्यांनी खिशात तिकडून बी हाणायचा, दुईकडून बी हाणायचा. ही एवढंच तुम्हाला सांगतो, ह्या लोकांचा शेतकरी ह्याच्यात पूर्ण भरडला जातो. प्रत्येक वेळेस प्रत्येक पक्षाचं पॅनल तयार केलं जातं, पक्षाच्या नावाखाली पॅनल तयार केलं जातं. भाजपचं असेल, राष्ट्रवादी असेल, कुठं काँग्रेस असेल, पक्षाच्या नावाखाली तुम्हाला मतं मागून शेतकरी नागवा केला जातो आणि शेतकरी विभक्त पक्षात विभक्त केला जातो, कुठं जातीत वेगळा केला जातो, कुठेही काही एवढं शेतकऱ्यांचं मोर्चा जातीच्या मोर्चा इतकं कधी मोठं झालं नाही. शेतकऱ्यांच्या मोर्चाला कुठंतरी शे पाचशे माणसं लोक येतात, जातीचं मोर्चा म्हणलं तर इतकं मोठं होत्यात की तुम्हाला सांगतो. त्यासाठी शेतकरी हीच आमची जात, हीच शेतकरी संघटनेची शपथ आहे. म्हणून शेतकऱ्यांनी सर्वांनी जात पात न धर्म न धरता शेतकऱ्यांनी स्वतःच्या भावाकरता सगळ्यांनी एकत्र येऊन शेतकरी संघटनेला साथ द्यावी, एवढेच मी माझे भाष बोलतो आणि भाषण संपवतो. जय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो.
हे शेतकरी बंधू शेतकरी बंधू सारखा विचार चर्चा करतात की लोक साखरेला भाव एवढा झाला, मग आपल्याला का भाव तेवढा मिळत नाही. तुम्ही फक्त साखरेपुरता विचार करता. त्या साखरेपासून, त्या ऊसापासून ऊसाला जी बेण्याचा डोळा असतो बारका, ते सुद्धा वाया जात नाही. त्याच्यापासून बग्याच बनते, त्याच्यापासून तुतरी बनते, सगळं त्यात इथेनॉल बनते. ह्याचा विचार आपण केलाय का? कधीच केला नाही. आपण फक्त काय केले, साखरेला भाव सदतीसशे मिळतो ना, आपल्याला कसे बत्तीसशे देतात, अठ्ठावीसशे देतात, हा विचार करायचा नाही. शेतकऱ्याचे पोरांनो, तुम्ही आता सुशिक्षित झालात, आमचं काय आता संपलंय, पण तरी आम्ही शेतकरी संघटनेत पहिल्यापासून शेतकरी संघटनेत कष्ट करतोय. असं कोणाला म्हणलं ना चला, त्यांना आहे माझं काम निघाले. आणि आमच्या माळेगावमध्ये तर निवेदन द्यायला आम्ही गेलो पाच सात जण. चला म्हणलं, चला म्हणलं, आठ जण आमच्या मागं. आणि चेअरमनच्या दरवाजाची पायरी चढायला लागलो की मागं बघतो तर आम्ही चौघच गेली पळून. कसं जायचं? मग धाडस करा. जे धाडस करतायत त्यांचं काय वाकडं करू शकत नाही रे. किती राज्यकर्ते मोठे असू द्यात, तुम्ही स्वच्छ वागा, तुम्ही कडकडीत वागा, स्वाभिमानाने वागा, नावच स्वाभिमानी.
असं वागायला जावं शेतकऱ्याची मुलं. आता हे तरुण पिढीनेच हे केलं पाहिजे, कारण काही म्हातारी माणसं येऊन बसल्यात पुढं, आम्ही आता काय गारठा सुटला की पळालो. तरुण पोरांनी तयार राहा. शेतकऱ्यांचा दिवस वाईट आहेत, पुढील दिवस अति वाईट आहेत. सांगितलं माझ्या भावांनी, केळी केली रोटर फिरावं लागतोय, कांदा केला कोथमीर केली फिरव रोटर फिरावं लागतोय. का होतंय असं? केळी का म्हणून केळीचे भाव पडल्यात? बाजारात केळी मिळते का चाळीसच्या? ह्यांच्याच केळीचे भाव कसे पडले? कारण आमच्या माळेगाव कारखान्याच्या परिसरामध्ये एक हजार एकरात केळी केळी झालेली. मग आता एक हजार चाळीस टनाचा ॲव्हरेज जरी धरलं तरी चाळीस हजार टन गेला, तो कमी पडला. म्हणून कमी पडू नये आपल्या कारखान्याला ऊस, म्हणून ह्यांनी केळीचे भाव अस्थिर केले. का केले? बाजारात केळी स्वस्त मिळते का तुम्हाला? कुणाला मिळते? नाही मिळत, देत नाहीत ती. कारण ते व्यापारी आहेत, ते पैसे कमावल्याशिवाय देणार नाहीत. पण तुम्ही रोपं आणून सगळं करून त्याच्या रोटा फिरवताय, तुम्ही उदार आहात का? तर आपल्याला शेती करायची, पडून ठेवली तर बाप दादाचं नाव जाईल, ह्या दृष्टिकोनातून आपण वागतोय. पण आता खरंच सांगतो, खरंच शेतकऱ्याच्या तरुण पोरांनो पेटून उठा, तर तुम्हाला तुमचं भविष्य चांगलं आहे. आमच्या आम्ही आमच्या मुलाबाळांचं चांगलं केलं, पण तुमच्या मुलाबाळांचा प्रश्न काय? कुठं गेला तरी शिक्षणाला फी भरावं लागते, लाखाशिवाय फी नाही, कुठनं भरणार तुम्ही? आता विचार करा. अरे शेतकऱ्याच्या पोरांनो पेटून उठा. अजून सांगतो मी तुम्हाला, पेटून उठा, अजिबात कोणाचा विचार करू नका. हा माझा जवळचा, तो माझा जवळचा. अरे ती लाखा गाडी फिराय, मोठे मोठे किती साठ लाखाची काय त्या गाडीची किंमत आहे? सत्तर लाखाच्या गाडी फिरा, तुम्ही ऐकायला बसता ती सुझुकी गाडी नाही ते बारकी टूर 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 घरी चालली तुमची. काय काय चाललंय ह्याचा विचार करा.
खरंच आहे.
नवीन नवीन गाड्या रस्त्यावर यायला लागल्या. आज माझे पोलीस बंधू त्यांच्यासुद्धा घरची शेती आहे, त्यांच्यासुद्धा घरी शेती, त्यांच्या पडलं. मी तुम्हाला खरं सांगतो, माझ्या पोलीस भावांना मी एवढं सांगू शकतो, आम्ही बारामती तिकडे तिकडे जातो, आर टी ओ आमच्या गाड्या अडवतात, आमच्या गाड्या मोडक्या तोडक्याच येत्या, आमच्या मोठ्या गाड्या नाही त्या फटफट्या. तर पोलीस बंधू आमच्या अडवतात गाड्या, तर आम्ही सांगतो का तुमच्यासाठी आम्ही धडपडतोय, बिल आहे आमचा, सोडा, आमच्याकडे नाही लायसन, लायसन सुद्धा नाही आम्हाला काढायला सुरू होत नाही, मिळतच नाही, देतच नाही, पाच हजार आणि सात हजार दिल्याशिवाय. मग ती माणसं ती माणसं खरं आपल्यासाठी धडपडते, ती आपल्यासाठी धडपडते ती, ह्यांचं सोडा ह्यांना, ते सुद्धा मदत करतात. पण आमची शेतकऱ्याला तरुण शेतकरी पोरं मदतच करत नाहीत. अरे चला की निवेदन द्यायला जाऊ, चला की नाही, मी तो हो पुढं आलो हो पुढं. अरे ही कशाचं कसं निवेदन द्यायचं, कसं जागा करायचं? धरायचं आणि वडायचं आहे काही करायचं नाही. शेतकऱ्याच्या पोरांचं कोणी बी असो, मोठा असला तरी, चेअरमन असो ना तर व्हाईस चेअरमन असो ना कोणी असो, संचालक असो, भेऊ नका. सांगितलं घेऊ नका म्हणून सांगितलं राजू शेट्टी साहेबांनी.
आमच्यावर नऊ साली आमचे ढवाण पाटील आहेत, नऊ साली आंदोलन केलं आम्ही, तो आमच्यावर आठ आठ नऊ नऊ केसेस आहेत, कोर्टातल्या केसेस. आम्ही जेल्या काय आम्हाला झालं आणि आमची मुलं बाळं सुद्धा लागली नोकरीला, कुठं जातील, ह्यांच्याकडे जायचंच नाही. काय करतील बघ बरं ही आपण जातो नाना कावा भेटतील आणि काका कावा भेटतील आणि कुठं दिवस दिवस उगवायच्यात त्यांची तोंडा बघायला जायचं त्यांच्या घरी. काय कारण आहे? आपण स्वाभिमान आहे बघा, स्वाभिमान ज्याच्या अंगात आहे तो खरा स्वाभिमानी शेतकरी, स्वाभिमानी प्रपंच करणारा माणूस. स्वाभिमान बाळगा, तुम्ही स्वाभिमान बाळालो ना तुम्हाला चालून लक्ष्मी घरी येईल. काय दुधाचा भाव आले भाव की पाडले की गोळीचं पोतं दोनशे तीनशे रुपये वाढवून ठेवायचं, पंधरा दिवस महिन्याभर दुधाचा भाव द्यायचा की दुधाचा गोळीचा भाव पोत्याचा तसंच दर आणि दुधाचा भाव कमी. कसा बागायचा प्रपंच? ह्यासाठी कोणी आवाज उठवताय का? शेट्टी साहेबांना दूध ओतून दिलं, आंदोलनं केली, कित्येक तरी त्यांना त्यांच्यावर केसेस आहेत, त्यांना काय प्रपंच नाही वेळ. आपल्याला बी प्रपंच थोडंसं बाजूला सारून काहीतरी करा. ह्या तरुण पोरात आमच्या अमर कदमासारखी मुलात तरुण ही कितीतरी धडपडतात, त्याचा आम्हाला सुद्धा वाईट वाटतं की अशा ह्याच्यात सगळं सोडून घरचं त्याग केल्याशिवाय कुठल्या गोष्टीचा तुम्हाला काय मिळणार नाही. तसा त्याग करायचे का? तुम्हाला सांगतो, आम्ही बावीस एक पंचवीसला पत्र दिले आमच्या खासदार सुप्रिया सुळे बारामती तालुक्याच्या, त्यांना पत्र काय दिलं? तीनच ओळीचं पत्र आहे. आदरणीय ताई, वरील विषयाचा अनुसरून अर्ज करतो की महाराष्ट्र शासनाचे कर्जमाफी बाबत गेल्या विधानसभा निवडणुकीत, बघा आता नीट वा ऐका, हे त्रिपक्षीय चालू सरकारच्या जाहीरनाम्यात, पुन्हा वाचू, त्रिपक्षीय चालू सरकारच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिलेले आहे, तरी त्या सरकारला जाग आणणे कामी आपण प्रयत्न करावे. ही त्रिपक्षीय सरकार आहे बघा, चालू आहे, म्हणजे आता चालू आहे, आता चालू आहे, ते तर चालू म्हणायचं, ही चालू सरकार आहे. ह्या सरकारला जाग आणायचं काम करायचं असेल, आता हे खासदार फिसदार करणार ते बी, पण आपण जाग आणायचं असेल तर कालच मी छत्रपती कारखान्याच्या व्हाईस चेअरमनना सांगितले, माझ्या लग्नात गाठ पडली होती, त्यांना मी सांगितलंय लवकर जाहीर भाव करा, नाहीतर आम्हाला आडवं पडायची वेळ आणू नका. आता आम्हाला तर लय सोपं झाले माळेगावला, डाऊन पाटील आहेत आमचं, लय सोपं झाले, कारण चेअरमन आमचे उपमुख्यमंत्री, त्याला संरक्षण त्यांना लय भरपूर मोठं आहे, मग ते संरक्षण आम्हाला जाऊन देतील का? नाही जाऊन देणार. आम्ही पायरी वाढव पडणार सोडणार नाही, बघू पाय देऊन जातील का काय करते त्या अंगावर. नाही जर भाऊ जाऊन पाटील तुम्हाला आमच्या बरोबर यावं लागेल.
पायरी वाढवा पडायचं, पायरीनं आता खाली जाते तेव्हा आपण आपल्या काय अंगावर पाय ध्यान दिला तर दिला, बघू काय आहे की आपले मंडळ ऐकायला. एवढं काम आपण माळेगाव कारखान्याचं करू. दरच जाहीर करावं लागत्यात आणि कधी कसल्या परिस्थितीत तीन तुकडे होऊन द्यायचे नाहीत. एक तुम्ही सांगा, सगळ्यांनी आम्हाला मदत करा. एक एक रकमी एफआरपी मिळली पाहिजे, का देत नाही ती?
माळेगाव
अशा परिस्थितीत आम्ही माळेगाव कारखान्याचं तुम्हाला सांगतो, शेतकरी संघटनेने इलेक्शन लढवलं. खरं बोलाय काय हरकत नाही. आता पाटील होते आमच्याकडे, सस्ते आमचे अध्यक्ष होते, पण आम्ही आपला सौता मस्तका केला आणि थोडकी थोडकी बारकी बारकी माणसं गोळा केली, फक्त न फुटणारी. पैसे देतो तरी फुटली नाही पाहिजे, नोकरी लावतो म्हणलं तरी फुटली नाही पाहिजे, अशी पंधरा लोक आम्ही जमा केली आणि पॅनल केला. आमचं डिपॉझिट घालवलं तुम्ही
काहीच कल्पना नाही आपल्याला. साडेचार.
का? तर तीन महासत्ता आमच्या समोर होत्या, तीन महासत्ता, तिन्ही पॅनल जबरदस्त होते, तरी आम्ही लढलो, बेलो नाही. ह्याला प्यायचं नसतं आम्हाला, त्याचं काय वाटत नाही आम्हाला, पण कारण आम्ही लढलो हेच आम्हाला चिकार झालं एवढ्या मोठ्या का? आणि तुम्ही असं जर केलं तर कसं होणार? दोन तरी आमच्या विचाराची गेली पाहिजे होती तिथं, नाही दिली, कारण तुम्हाला दिवाळीच्या आधी दहा हजार रुपये दिले. मग आता तुम्ही काय करणार? आम्हाला फायनल नाही तर आम्हाला म्हटले अहो फायनल काढा सांगा, तुम्ही आंदोलन करा, फायनल काढा सांगा, तुम्हाला आंदोलन करा. अहो म्हणलं फायनल तर करा सांगायची काय गरज आहे, तुम्हाला आधी दिवाळीला पैसे दिले तर. आणि फक्त नाना उभा राहा तुम्ही. ह्या बघा, हे आम्ही दोन उमेदवार होतो, आमचा जबरदस्त एक ठिकाणी मताचा प्रभाव होता. त्या ठिकाणी त्यांनी जाऊन सांगितलं सुखदेव जाधवाला आणि उदय फडतरेला मतदान करायचं नाही, किती पैसे बोला, पंधरा हजार देतो म्हणले. खरं बोलतोय मी, पंधरा हजार देतो म्हणले. मला आला फोन, म्हणजे ते असं असं झाले आणि आमच्याकडे आले ते आम्हाला म्हणते ते तुम्हाला मत देऊ नका, किती पैसे घ्यायचे. आता आम्ही विचार केला, आम्ही पहिलेच म्हणायचो आम्ही काय निवडून येणार नाही, आम्ही पडणारच आहे, कारण महासत्ता आमच्या पुढे, तिन्ही महासत्ता होत्या, आम्ही आपली तुटकी माणसं असू द्या. म्हणून त्यांना फोन केला, असं म्हणा आम्ही देणारच मत, लगेच पाच हजार वाढले, पुन्हा वीस हजारावर मिटलं. आम्ही म्हणलं घ्या आता. खरं सांगतोय, आशाला बळी हसू नका तुम्ही, आशाला बळी पडू नका, स्वाभिमानी माणसं पाठवा. असं पैसे घेतले ते वीस हजार गेले खर्चून हो, पण आता पाच वर्ष वजन काट्यात मारलेलं कळा ना, ऊस तुटून जाती टिपऱ्याखाली टेंगारते कळा ना, काय कळतंय तुम्हाला? नगऱ्याने पैसे मागायचं त्या पाच हजार, नाही तर चालू दुसरीकडे. आपल्या शेजाऱ्याने म्हणायचं मी देतो तुला पैसे, ये. अरे कशाला, त्याचा जाऊ दे की म्हणजे तुझा जाईल. ही भूमिका सोडा, असल्या भूमिका अजिबात मनात आणू नका. त्याचा गेला पाहिजे, आपला गेला पाहिजे, हा शेतकरी तो बी शेतकरी, आपण बी शेतकरी, अशी भूमिका मनात ठेवा. तरुण पोरांना माझं खरंच सांगणं आहे, तुम्ही शेतकऱ्याच मुलं आहात.
छत्रपती राजाने सुद्धा शेतकरी टेकावला, त्यावेळी सुद्धा शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विचार केला. म्हणला काही चालू सरकार नुसतं म्हणतं आता देऊ आम्हाला. मला एक सांगायचे, जाहीर सभेत सुद्धा अजून तो आपल्या सुद्धा आमच्या शेतकरी संघटनेत आपलं हे नागपूरमध्ये मध्ये बच्चू कडूंचा मेळावा झाला आणि त्यावेळेस बच्चू कडू साहेबांनी काय सांगितलं, म्हणले आपण जून महिन्यात ह्यांना काही एक दिवसाचा अर्थसंकल्प घेता येत नव्हतं होय, शेतकऱ्यासाठी कर्जमाफीसाठी घेता येत होते की अधिवेशन, पण ह्यांनी कवा नेलं जूनमध्ये. आता त्यावेळेस मी बरं का अमर काका, मी खरं सांगतोय, माझ्या मनात आलतो बच्चू कडूंनी एकनाथ शिंद्यासाठी गुवाहाटी गाठली, तसं हे शेतकरी संघटनेचे नेते आंदोलन कुठं ठेवले नागपुरात आणि ह्यांनी मुंबई गाठली. जून महिन्यात करायची गरजच नव्हती. शेतकऱ्याची कर्जमाफी आताच व्हायला पाहिजे होती, एक दिवसाचा अर्थसंकल्प घेऊन संकल्प संकल्पामध्ये आम्ही मग आमच्या राजू शेट्टींनी सांगितलं नाही मी ह्याच्यासाठी जर पडणार, मी करून देणार नाही. शेट्टी साहेबांचं चालू आहे. आम्हाला कार्यकर्त्यांना सुद्धा ह्या गोष्टी काही पटत नाहीत. आम्ही स्वाभिमान धडपडतोय, तुम्ही बी आमचे हे नेते चांगले आहेत, तरुण पोरं तयार, फळे बघा कशी झाली तयार, अशी तयारीला या. आणि आज कमीत कमी शंभर बिल्ले तरी लावा राजू शेट्टीच्या हातने, इथं त्यांच्या हाताने बिल्ले लावा तुम्हाला की मला शेतकरी संघटनेत काम करायचंय, अशी भूमिका ठेवा. ज्याची मानसिकता तयार होईल त्यांनी येऊन स्टेजवर बिल्ले बांधा. आम्ही सांगू साहेबांना. एवढं बोलतो आणि धन्यवाद.